हा नमस्कार मित्रांनो, आज आपण बऱ्याच अंतराने भेटतो आहोत. तर गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी मी श्रीलंकेला गेलो होतो आणि श्रीलंका म्हटलं की रावणाची लंका असा आपला समज आहे, कारण तसा संस्कार आपल्या लहानपणापासून झालेला आहे. कारण रामायण अनेक पद्धतीने आपण ऐकलाय, वाचलाय, पाहिलाय, टीव्हीवर सुद्धा आपण ते पाहिलेलं आहे. तर लंकेश शब्द ऐकला की एकदम रावण आपल्या समोर येतो. तेव्हा श्रीलंका हे जे देश आहे, हा जो देश आहे आपल्या भारताच्या अगदी दक्षिण टोकाला जो समुद्र किनारा आहे त्या किनाऱ्याला लागून तो आहे आणि त्याचं नाव श्रीलंका असल्यामुळे स्वाभाविकपणेच आपण रामायणातल्या लंकेचा संबंध त्याच्याशी जोडतो. आता मला सुद्धा उत्सुकता होती, कारण बऱ्याच दिवसापासून आम्ही दूरदर्शनवर किंवा अनेक युट्यूबवर वगैरे रावणाची लंका ही श्रीलंका आहे असं ऐकत होतो, वाचत होतो. आणि मग गेल्या वर्षी आपल्याकडे नाशिक जवळ, नाशिक शहरात अंबड या गावी त्रिरश्मी लेण्या आहेत. तर त्या लेण्याच्या पायथ्याशी एक बौद्ध विहार आहे. त्या ठिकाणी श्रीलंकेतून एक महिला मंत्री, तिने बोधिवृक्षाची फांदी आणली, वृक्ष आणला, रोप आणलं आणि मग तिथे सांगितलं की रावणाचा लंकेशी काही संबंध नाही. ही अलीकडली गोष्ट आहे, म्हणजे गेल्याच वर्षीची आहे, खूप जुनी नाही आहे. पण भारत सरकार आणि तिथे Lanka's Ramayana international research centre नावाची एक संस्था आहे, या दोघांनी मिळून एक प्रकल्प हाती घेतला आहे आणि त्यांना हे सिद्ध करायचे की लंका ही रावणाची आहे आणि रावणाशी संबंधित बरीच पुरातत्वीय स्थळं त्या ठिकाणी आहेत. अशी पन्नास पुरातत्वीय स्थळं त्यांनी शोधून काढली आहेत आणि त्याच्या दर्शनासाठी किंवा अभ्यासासाठी किंवा पर्यटनाला प्रोत्साहन मिळावं, पर्यटनाला चालना मिळावी या उद्देशाने पन्नास अशी स्थळं त्यांनी निवडली आहेत आणि त्याला रामायण ट्रेल असं नाव ते त्यांनी दिलं. तर त्या ठिकाणी बरेच साधू संत जातात आपल्या भारतातले आणि भाविक श्रद्धाळू लोक सुद्धा जातात आणि मग त्यांना असं वाटते की या लंकेमध्ये रावण होता आणि राजा होता, त्याची सोन्याची लंका होती आणि ती हनुमानाने जाळली. ही रामायणातली कथा आपण जी ऐकली आहे तिचा प्रभाव आपल्यावर आहे. आता मी ऐकलं होतं की रावणाचा लंकेशी काही संबंध नाही, पण तिथे सरसावी नावाचं एक पुस्तकाचं फार मोठं एक दुकानांची एक मालिकाच आहे. सरसावी हा शब्द सरस्वती या शब्दापासून आला असेल कदाचित, तो तिथला सिंहली उच्चार असावा. म्हणजे आपल्याकडे विद्येची देवता सरस्वती आहे, तसं त्याही ठिकाणी सरस्वतीला ते विद्येची देवता मानत असावे असं त्यातून दिसतं. कारण सखोल अभ्यास काही अजून मी त्या विषयाचा केला नाही. तर रावणाच लंका नावाचं एक सुनेला जयवर्धने नावाच्या एका महिला अभ्यासकाचं पुस्तक मला मिळालं आणि तिने वेगळ्या पद्धतीने रावणाची कथा सांगितली आहे किंवा पुरातात्विक अवशेष जे आहेत वेगळ्या पद्धतीने मांडले आहेत. श्रीलंकेमध्ये एक वैशिष्ट्य आहे की तिथे ऐंशी टक्के बौद्ध आहेत आणि साधारणतः सात आठ टक्के किंवा पाच सहा पाच टक्के तमिळ हिंदू आहेत आणि मुस्लिम आहे दोन तीन टक्के आणि दोन तीन टक्के ख्रिश्चन आहेत. अशा सर्व धर्माचे लोक त्या ठिकाणी राहतात. पण बौद्ध धर्माचा प्रभाव मोठ्या प्रमाणात श्रीलंकेवर आहे, कारण तिथल्या देशाने, तिथल्या देशाच्या राज्यकर्त्यांनी तो स्वीकारला आहे. आणि त्या ठिकाणी जो प्रधानमंत्री असेल, राष्ट्रपती असेल, तो निवडून आला की पहिल्यांदा तिथे एक अतिशय महत्वाचं ठिकाण आहे कॅन्डी नावाचं, फार जुनं ते स्थळ आहे. त्या ठिकाणी बुद्धाच्या दातावर एक स्तूप उभारला आहे, त्याला दंतधातू म्हणतात. पण अर्थात तो दंतधातूचा स्तूप आहे तो लहान आकारात आहे, सोनेरी त्याला आवरण त्यांनी दिलाय, आत दात ठेवलाय आणि त्यावर एक मंदिर उभारलाय, त्याला त्यांनी दंतधातू मंदिर असं म्हटलंय. तर या दंतधातू मंदिराचा जो भिक्खू असतो त्याला अतिशय महत्वाचं स्थान आहे श्रीलंकेच्या प्रशासनामध्ये. आणि जो कोणी राष्ट्रपती आला असेल निवडून किंवा प्रधानमंत्री आला असेल किंवा मोठा नेता असेल किंवा मंत्री असतील, ते सर्व पदाला स्वीकारण्याआधी, म्हणजे त्या पदाचा स्वीकार करण्यापूर्वी त्या दंतधातूच्या ठिकाणी असलेला जो बौद्ध भिक्खू आहे, महंत भंते आहे, त्याचं दर्शन घेतो. आता ह्या गेल्या वर्षी काही घटना अशा घडल्या, मराठी या दोन तीन महिन्यापूर्वी घडल्या, की त्या ठिकाणी जे बौद्ध राज्यकर्ते होते त्यांचा पाडाव झाला. राजपक्षे नावाचा जो पूर्ण कुटुंबच त्यांचं सत्तेवर होतं आणि त्यामुळे तिथली अर्थव्यवस्था डबघाईस आली असा आक्षेप घेऊन तिथे साम्यवादी लोकांनी, कम्युनिस्ट लोकांनी उठाव केला आणि आता जो सत्तेवर आलाय तो कम्युनिस्ट राज्यकर्ता आहे आणि त्याला मदत करणारे लोक सुद्धा निवडून आले आहेत. आम्ही गेलो तेव्हा नुकतीच निवडणूक चालू होती आणि ती निवडणूक आम्हाला पाहता आली. अतिशय शांततेने ही निवडणूक चालू होती. कुठे प्रचाराचा धुराळा जो आपल्याकडे असतो भारतात तसा नव्हता, किंवा मोठे मोठे बॅनर किंवा पोस्टर किंवा हँडबिल असे कुठे रस्त्यावर पडले नव्हते. सगळ्यात महत्वाचं आम्हाला जाणवलं श्रीलंकेचं. श्रीलंका हा देश क्षेत्रफळाने जरी मोठा असला तरी तिथे फक्त लोकसंख्या जी आहे ते दोन कोटीच्या आसपास आहे. म्हणजे मुंबईची लोकसंख्या जेवढी आहे त्याच्या आसपास लोकसंख्या श्रीलंकेची आहे. मोठ्या प्रमाणात अरण्य आहे, जंगल आहे, घनदाट अरण्य आहेत आणि अवतीभोवती समुद्र आहे. त्यामुळे तिथली हवा अतिशय शुद्ध आहे. त्यामुळे तिथल्या लोकांचं आयुर्मान सुद्धा जास्त आहे. कोलंबो किंवा काही शहरं वगळता इतर ठिकाणच्या लोकांचं आयुर्मान जास्त आहे असं आम्हाला गाईडने सांगितलं. तर त्या ठिकाणी एक आम्हाला जाणवलं, अनेक बौद्ध मठ किंवा स्तूप पाहताना किंवा विहार पाहताना तिथले जे भिक्खू आहेत, मुख्य जरी असेल भंते तो, तरी तिथे एखादी काडी जर त्याला दिसली, लहानशी बारीक काडी जर दिसली तर उचलून स्वतः तो कचऱ्याच्या कुंडीत टाकतो. मुळात तिथे कचरा कोणी टाकतच नाही. आपल्याकडे जसं पटकन पर्यटन स्थळी गेल्यावर लोक प्लॅस्टिकच्या पिशव्या, आपल्या बॉटल फेकून देतात किंवा कचरा फेकतात, ते जे खाल्लं असेल त्याचे रॅपर फेकतात, तसा प्रकार आम्हाला पूर्ण श्रीलंकेत कुठेही आढळला नाही. देशाबद्दल प्रेम असलं तर अशा गोष्टी घडतात. आपल्याकडे ह्या गोष्टी का घडत नाही? कारण आपलं देशावर फारसं प्रेम नाही. दाखवतो फक्त प्रार्थनेमध्ये वगैरे किंवा भाषणामध्ये, पण तसं काही आपल्याला दिसत नाही. अगदी रायगडावर सुद्धा लोक जातात, तिथे कचरा करतात, खूप ठिकाणी पुरातत्व स्थळी कचरा करतात, पण अख्ख्या श्रीलंकेत कुठेही आम्हाला कचरा आढळला नाही. हे श्रीलंकेचं वैशिष्ट्य. दुसरं वैशिष्ट्य, ट्रॅफिक जरी जाम झाला तर कुणी तिथे हॉर्न वाजवत नाही. खूपच अडचण आली तर हॉर्न वाजवतात. आपल्याकडे गंमत म्हणून लोक हॉर्न वाजवणारे आपण पाहतो. म्हणजे वायू प्रदूषण नाही, जल प्रदूषण नाही, ध्वनी प्रदूषण नाही, विचारांचं प्रदूषण नाही. बौद्ध धर्माचा प्रभाव असल्यामुळे अतिशय शांतता त्या ठिकाणी आहे, स्वयंशिस्त आहे, अतिशय कडक कायदे आहेत, त्यामुळे स्त्रियांवर तिथे अन्याय होत नाही. तिथलं एक जेल तर बंद झालेलं दिसलं आम्हाला, कारण तिथे कैदीच नव्हते. कैदी नसल्यामुळे तिथले कैदी दुसरीकडे हलवण्यात आले आणि ते जेल बंद करण्यात आले. जेल बंद करणं ही आदर्श व्यवस्था आहे. प्लेटोनी रिपब्लिकमध्ये म्हटलं होतं की जेल ही व्यवस्थाच नको, पोलीस ही व्यवस्थाच नको. तर त्याचा बराचसा प्रत्यय आम्हाला श्रीलंकेच्या ह्या प्रवासात आला आणि खूप ठिकाणं पाहिली. त्या प्रत्येक ठिकाणावर आपण स्वतंत्रपणे माहिती घेऊ पुढल्या भागात. पण आता रावणाची लंका हा एक महत्वाचा विषय माझ्या डोळ्यापुढे आहे, कारण अनेकांना वाटतं की रावणाची लंका तिथे आहे. आणि युट्यूबवर जे काही रावणाच्या लंकेवर आपण व्हिडिओ पाहतो त्यात एका किल्ल्याचा उल्लेख येतो. मतले नावाचा जिल्हा आहे तिथे, आणि त्या जिल्ह्यात एक घनदाट अरण्य आहे. त्या अरण्यामध्ये सिगिरिया नावाचा किल्ला आहे. आता सिगिरिया नाव हे इंग्रजी प्रभावाखाली आहे, त्याचं मूळ नाव सिंहगिरी आहे. आता सिंहगिरी म्हणजे सिंहाच्या जबड्यासारखा त्याचा वरचा भाग असल्यामुळे त्याला सिंहगिरी नाव पडलं आणि आता त्याला सिगिरिया म्हणतात. तर ते ठिकाण पाहायची माझी खूप इच्छा होती, कारण मी ऐकलं होतं, वाचलं होतं, पाहिलं होतं की ती रावणाची लंका आहे आणि ती सोन्याची होती असंही म्हणतात. आता ती का सोन्याची होती असं म्हणतात? आता वर्णन आहे रामायणात, ठीक आहे, पण या दगडी वास्तूवर अतिशय तीनशे पन्नास मीटर उंच म्हणजे एक हजार फुटाच्या वर उंचावर एक किल्ला बांधला आहे. इसवी सनाच्या पाचव्या शतकामध्ये तिथे कश्यप नावाचा राजा होऊन गेला. कश्यप नावाचे दोन राजे होऊन गेले. पहिला कश्यप हा काही बौद्ध धर्मीय नव्हता, कारण तोपर्यंत बौद्ध धर्म तिथे खूप पसरला नव्हता, जैन धर्माचा प्रभाव त्या ठिकाणी होता. तर ते ठिकाण पाहायची माझी इच्छा होती, सिगेरिया नावाचं, आणि ते ठिकाण मी पाहायला गेलो. साडेतीनशे मीटर उंच चढून संध्याकाळ झाली होती, त्यामुळे म्हणजे आपल्याकडे तशी टॉर्चची व्यवस्था नसते, पण मोबाईलमध्ये टॉर्च असतोच, तर त्याच्या आधारे आम्ही चढलो. त्याच्या अर्ध्या भागामध्ये काही लेण्या आहेत, दोन लेण्या आहेत, आणि त्या लेण्यामध्ये काही चित्र आहेत, ती अप्सरांची चित्र म्हणून म्हटली जातात. तर ती चित्र पाहणं हाही माझा एक उद्देश होता. तर ती चित्र पाहिली आणि मग त्या किल्ल्याच्या पायथ्याशी, म्हणजे किल्ल्याच्या आपण अर्धा भाग चढल्यावर सिंहाची पावलं तिथे दगडामध्ये कोरलेली आहे, सिंहपाद त्याला म्हणतात, तर ती सुद्धा मला पाहता आली. आणि पुढे आम्ही चढलो, चढल्यावर तिथे राजवाड्याचे अवशेष आहेत, ते विटांमध्ये जो काही जोता बांधला होता, भिंती बांधल्या होत्या, त्याचे अवशेष आहेत. तर कश्यप राजांनी साधारणतः इसवी सनाच्या पाचव्या शतकात म्हणजे आतापासून पंधराशे वर्षापूर्वी त्या ठिकाणी राजधानी केली. कारण अवतीभोवती अरण्य आणि सरळ कडा आहे. हा जो पर्वत आहे आपला सिगिरिया, हा असा उतार असलेला नाहीये, सरळ कडा आहे. म्हणजे चढायचं असेल तर पायऱ्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही आणि पायऱ्यावरून तुमचा पाय घसरला की खाली पडल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे आपला कपाळमोक्ष होणार, मृत्यू होणार हे अटळ आहे आणि कोणी तुम्हाला वाचवायला येणार नाही तिथे, असं आम्हाला गाईडनी सांगितलं होतं. तरीही पण मला उत्सुकता होती म्हणून तो किल्ला पाहायला मी गेलो. आणि ज्या काही अफवा पसरल्या आहेत आपल्याकडे भारतामध्ये, जे युट्यूबर आहेत ते रावणाची लंका म्हणून सिगिरिया हे ठिकाण दाखवतात आणि तो खडक पिवळा आहे, त्यामुळे त्याला सोन्याची लंका असंही म्हणतात. तर असा काही सोन्याची लंका वगैरे असल्याचं कारण आहे, कारण पंधराशे वर्षापूर्वी तो किल्ला, विशेषतः वरचा जो राजवाडा आहे तो बांधला गेला. किल्ला बांधला गेला म्हणजे त्याला तटबंदी आहे पण विटांचीच आहे आणि तो दगडच इतका कडक आहे की त्या ठिकाणी कोणी येण्याची हिंमत करणार नाही. अवतीभोवती दाट जंगल आहे, त्या जंगलात हत्ती आहेत, अस्वल आहेत, काही ठिकाणी वाघ सुद्धा आहेत. तर अशा अवस्थेत आम्ही गेलो. रात्री निघालो, वरून खाली निघालो तेव्हा नेमकं सोसाट्याचा वारा सुटला, आमची छत्री उलटी पालटी झाली आणि पाऊस आला, जोरदार पाऊस आला. आणि त्या पावसात एक एक पाऊल खाली, एक एक पायरी उतरत उतरत, आता तेव्हा म्हणजे आताही माझं वय आता सत्तरीत आहे, पण आता पंधरा दिवसाची गोष्ट आहे, तर एकोणसत्तर वर्ष कंप्लीट झाले होते. या वयात असं चढणं आणि उतरणं हे शक्य आहे का असा प्रश्न अनेकांना पडला होता. पण बरेच लोक भीतीपोटी गाडीतच होते, कोणी आले नाही. पण मला उत्सुकता होती की रावणाची लंका आपण पाहिली पाहिजे. उलगडा मला करायचा होता, त्यासाठीही श्रीलंकेची ही यात्रा किंवा हा प्रवास किंवा अभ्यास दौरा आम्हाला करायचा होता. पुण्याच्या सिंधुजन अकॅडमीच्या वतीने हा आयोजित केला होता, त्यांचं त्यात श्रेय आहेच. पण बरेच लोक आमच्याकडे जे होते आमच्या समूहात, साधारणतः चोवीस पंचवीस लोक होते, त्यातले सात आठ लोक बौद्ध असल्यामुळे ते धार्मिक तीर्थयात्रेच्या भावनेने आले होते आणि त्यांना ह्या ऐतिहासिक ठिकाणाचा अभ्यास करायची इच्छा मुळीच नव्हती. आता हे ऐतिहासिक ठिकाण आहे या अर्थाने की त्याची नोंद आहे. आणि जेव्हा आम्ही पहिल्यांदा गेलो, पहिल्याच दिवशी गेलो कोलंबोला, कोलंबो विमानतळावर उतरलो, त्या ठिकाणी बुद्धाची खूप सुंदर मूर्ती ठेवलेली आहे. लोक तिथं दर्शन घेतात, श्रद्धेने दर्शन घेतात. श्रीलंकेत जो बौद्ध धर्म आहे तो थेरवाद आहे. बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर जे दोन भाग झाले, लगेच झाले, पहिल्याच धर्मसंगीतीमध्ये बहुतेक झाले आणि मग कनिष्काच्या काळात त्यात आणखी भर पडली. महायान नावाचा एक पंथ तयार झाला, त्याचं मुळाचं नाव महासांघिक आहे. बुद्धाच्या जिवंतपणीच एका त्यांच्या शिष्याने त्यांची मूर्ती तयार केली होती. त्या बुद्धाने ती फोडायला लावली. ती सांगितली की या मूर्तीची पूजा करतील लोक, ते अशा प्रकारची मूर्ती बनवू नये. मी मूर्तीपूजेच्या विरोधात असणाऱ्या बुद्धाच्या मूर्ती भारतात तर आहेत, पण जगभरात सगळ्यात जास्त मूर्ती ज्या आढळतात त्या बुद्धाच्याच आढळतात. एका परीने बौद्ध धर्मियांनी बुद्धाच्या विचाराचा सूडच घेतलेला आहे असं दिसतं. तर श्रीलंकेमध्ये थेरवाद आहे, पण बुद्धाच्या मूर्तीची पूजा त्या ठिकाणी होते. पहिल्याच दिवशी आम्ही तंबुला नावाची एक लेणी पाहायला गेलो. उंचावर आहे ती लेणी, आपल्याकडे अजिंठ्याच्या लेणीसारखी, पण तिथे मूर्त्या मोठ्या प्रमाणात आहेत, चित्र आहेत. अजिंठ्याच्या चित्रकलेचा प्रभाव तिथल्या बहुतेक भित्तिचित्रांवर आहे. आणि विशेषतः सिगिरिया या ठिकाणी ज्या दोन लेण्या आहेत, म्हणजे कश्यप राजाच्या राणीच्या साठी तिच्या इच्छेखातर त्या ठिकाणी दोन लेण्या, अप्सरा आणि स्त्रियांची खूप सुंदर चित्र आहेत. मी पहिल्यांदाच तिथे गेल्यानंतर सिगिरिया नावाचं पुस्तक खरेदी केलं. फार मोठं पुस्तक, माझ्याकडे एवढ्या लांबीचं पुस्तक नव्हतं, आमच्या सुटकेसमध्येही मावत नव्हतं एवढं मोठं पुस्तक. मला तिथे एका पुरातत्वीय स्थळी विकत मिळालं. उत्सुकता होती सिगिरिया पाहायची, चित्र पाहायची, कारण मी चित्रकलेचा विद्यार्थी आहे आणि आम्हाला अजिंठ्याच्या चित्रकलेचा अभ्यास होता. तसाच आपल्याकडे बाग आहे, सित्तनवासल आहे भारतात, तसंच श्रीलंकेत सिगिरिया या ठिकाणी चित्र आहेत असं मी वाचलं होतं. ती एक उत्सुकता होती आणि नेमकं ती सिगिरिया किल्ल्याच्या मध्यभागी होती. तर आपल्याकडे भारतात एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये हसमुख सांकलिया डेक्कन कॉलेजला होते. आपण डेक्कन कॉलेजला पुण्याला गेलात की त्या ठिकाणी जे वस्तू संग्रहालय आहे, पुरातत्व संग्रहालय, त्यात एक हसमुख सांकलियांचा एक विभागच आहे, सेक्शन आहे. त्यांना मानणाऱ्या लोकांनी त्यांच्या नावाने तो सेक्शन केलाय. हसमुख सांकलियांनी एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये रामायणातील जी वर्णन आहे लंकेची, त्याच्या आधारे काही ठिकाणं निश्चित केली. त्यात त्यांचं म्हणणं की जबलपूर जवळ काही ठिकाणं आहेत, म्हणजे मध्य प्रदेशात, ओरिसामध्ये आणि दक्षिण भारतातल्या काही भागात, आंध्रमध्ये प्रामुख्याने आंध्र प्रदेशातल्या काही भागामध्ये जी काही ठिकाणं आढ आढळतात ती रामायणातील वर्णनाशी जुळतात. म्हणजे भारतात श्रीलंका आहे, भारताबाहेर श्रीलंका, लंका, आपण श्रीलंका शब्द आता वापरतो, हा शब्द श्रीलंका हा शब्द त्या देशाने एकोणीसशे बहात्तर मध्ये स्वीकारला. त्यापूर्वी त्याला सिंहल द्वीप असंच म्हणत असत. आणि ह्या सिंहल द्वीपा द्वीपाचा उल्लेख रामायणात येतो आणि ते सिंहल द्वीप म्हणजे आजचं सिंहल द्वीप आहे किंवा ही लंका आजची आहे असं गोस्वामी तुलसीदासांनी रामचरित मानस या त्यांच्या ग्रंथामध्ये ठासून सांगितल्यामुळे, आणि तो ग्रंथ सगळीकडे वाचला जातो जातो मोठ्या प्रमाणात. उत्तर भारतीय लोक ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी ते त्या रामचरित मानसचं पठण करतात, सुंदरकांड प्रामुख्याने वाचतात. तर सुंदरकांड हे युद्धाचं वर्णन करणार आहे, हनुमानाचं वर्णन करणार आहे आणि त्यात लंकेचं वर्णन आहे. आणि तेही लंका हनुमानाने जाळली असा उल्लेख केल्यामुळे ते खूप मोठमोठ्याने आवाजात लोक गातात. तर तुलसीदासांनी खऱ्या अर्थाने हे जे सिंहल द्वीप आहे ती श्रीलंका आहे, अशा प्रकारचं प्रक्षेपण केल्यामुळे त्याचा प्रभाव आपल्या भारतीय जनमानसावर आहे. आणि आपण रावणाचा उल्लेख जर केला, सगळ्यात जुना उल्लेख इसवी सनापूर्व दुसऱ्या शतकातलं एक दशरथ जातक नावाचं जातक आहे. म्हणजे पाली त्रिपिटकामध्ये काही जातक कथा आहेत, त्यातली एक जातक कथा दशरथ जातक आहे. दशरथ जातक हा काही स्वतंत्र ग्रंथ नाही आहे, लहानसं आता ते इंग्लिशमध्ये उपलब्ध आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावर लिहिलं आहे. तर त्यात रावणाची रावणाचा उल्लेख आहे, पण त्यात राम आणि रावणाच्या युद्धाचा उल्लेख नाही, काही भांडण नाही, काही नाही, चांगली मैत्री आहे. आणि पुढे वाल्मिकी रामायणात मात्र त्याला संघर्षाचं रूप दिलं गेलं, उत्तर भारत विरुद्ध दक्षिण भारत असं चित्र रंगवलं गेलं आणि द्रविड विरुद्ध आर्य असं वांशिक रूप त्याला दिलं गेलं आणि रावण हा खलनायक म्हणून आपल्या पुढे आला. त्याला कारण वाल्मिकी रामायण आहे. वाल्मिकी रामायणानंतर मग पौम चरिव म्हणजे पद्मचरित्र नावाचा एक ग्रंथ रविषेण या जैन मुनींनी रचला. तिथे रामाला पद्म म्हणतात आणि पद्मचा उच्चार जो अपभ्रंश भाषेत होतो तो पौ पौम असा होतो. पौम चरिव नावाचा चरित्राचं चरिव झालं. या ग्रंथात रावणाचा उल्लेख येतो. आता यातले जे पहिला दशरथ जातक आणि नंतरचा जो पौम चरिव हा ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये रावणाला खलनायक म्हणून रंगवलेलं नाही, तो जैन मुनी दाखवलेला आहे. आणि विशेषतः लंकावतार सूत्र नावाचा एक ग्रंथ नंतर रचला गेला, बौद्धांमध्ये अतिशय लोकप्रिय आहे. तर लंकावतार हा शब्द रा, रावणासाठीच वापरलाय आणि तो बुद्धाचा शिष्य होता असं दाखवलाय. म्हणजे कथा आपापल्या परीने लोकांनी आपापल्या सोयीने बनवल्या आपल्या धर्माच्या विचाराच्या प्रचारासाठी, आणि त्यातून इतिहास शोधण्याचा प्रयत्न ज्यांनी केला इतिहासकारांनी प्रामुख्याने, त्यांनी सिद्ध केलं की आता ज्याला श्रीलंका आपण म्हणतो, कारण श्रीलंका हे नाव एकोणीसशे बहात्तर मध्ये जाहीर झालं आणि एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये हसमुख सांखली यांनी त्यावर संशोधन केलं, त्यांनी सिद्ध केलं की आताच्या श्रीलंकेचा रावणाशी काहीही संबंध नाही. पण तरीही भारत सरकारचं पुरातत्व विभाग आणि विशेषतः श्रीलंका सरकारचं जे Ramayana research centre, international research centre आहे, त्यांनी यासाठी हा प्रयत्न केला की भारतात मोठ्या प्रमाणात पर्यटक श्रीलंकेत जातात आणि मग ते शोधतात रावणाची लंका कुठे आहे किंवा रावणाचं इतर ठिकाण कुठे आहे, विमानतळ, प्रामुख्याने पुष्पक विमान होतं त्याचं विमानतळ दाखवण्यात येतं. एका ठिकाणी रावणाने समाधी घेतली होती किंवा त्याची ममी आहे असं म्हणतात. आता अलीकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे तंत्र आलेलं आहे, ए आय, त्यांनी तर रावणाची एक तलवारच दाखवली मोठी, म्हणजे काही करता येतं. आता ए आयच्या द्वारे तुम्हाला अनेक खोट्या गोष्टींना खरं म्हणून दाखवता येतं. अर्थात काम वाढलंय संशोधकांचं, अभ्यासकांचं, चिकित्सकांचं, सत्य शोधायचं कसं, तर त्याचं तंत्र सुद्धा आता विकसित झालेलं आहे. त्या मला या प्रवासात लक्षात आलं किंवा आता जो लेख मी अलीकडे लिहिला त्याचं शीर्षकच आहे लंकेचे मिथक. म्हणजे लंका हे मिथक आहे, हे सत्य नाही, एवढंच मला यातून सांगायचं आहे. आणि मुळात रावण हे मिथकीय पात्र आहे, ते ऐतिहासिक पात्र नाही आहे. ज्या अर्थी प्रत्येक ग्रंथकारांनी आपापल्या परीने त्याला रंगवलं आहे, कोणत्याही ऐतिहासिक पुरावा नसताना जनमानसात त्याचं जे स्थान आहे त्यावरून हे बनवलेलं एक मिथक आहे. रावण हेच मिथक आहे मुळात. रामायण हे महाकाव्य आहे, हा काही इतिहास ग्रंथ नाही आहे. पण काही लोकांचा अट्ट असा आहे की रामायण आणि महाभारत हे इतिहास ग्रंथ आहे. विशेषतः महाभारतामध्ये इतिहास शब्द बरेचदा येतो आणि तो शब्द मिथक या अर्थाचा आहे, पुराण कथा या अर्थाचा आहे, इतिहास history या अर्थाचा नाही, हे अनेक अभ्यासकांनी समजावून सांगितलं आहे. तर एकंदर ह्या माझ्या प्रवासात मला जे आकर्षण होतं ते सिगिरियाचं होतं, दंतधातूचंही होतं आणि ज्या ठिकाणी अनुराधापूरला बोधिवृक्ष आहे त्या बोधिवृक्षाचंही होतं. तंबुलाबद्दल मला फारशी माहिती नव्हती, पण खूप सुंदर लेण्या त्या आहेत. तर त्या लेण्यावरही आपण एखादा भाग करू. असा यापुढे आणखी तीन चार भाग आपण श्रीलंकेतल्या काही स्थानावर करू शकतो. इतके सुंदर ती ठिकाण आहे. अतिशय सुंदर असा हा देश आहे, तिथले लोकही खूप सुंदर आहे. मी त्या सरसावीचा उल्लेख केला होता, ज्या ग्रंथालयात मी पुस्तक घ्यायला गेलो तर तिथे पुस्तक विकणाऱ्या मुलीला मुलगी दुसऱ्या मुलीशी बोलत होती, बोलताना ती जननी हा शब्द वापरत होती. जननी शब्दाचा अर्थ जन्म देणारी म्हणजे आई असा होतो. आणि तो शब्द ऐकून मला खूप उत्सुकता वाटली. मग तिला विचार, तुझं नाव काय? तिचं नाव कौशल्या होतं. कौशल्या हे रामाच्या आईचं नाव आहे. म्हणजे रामायणाचा प्रभाव स्थानिक लोकांवर आहे असं यातून दिसून पडतं. म्हणजे कोणत्याही प्रकारे ऐतिहासिक पुरावे नसले तरी त्या ठिकाणी रामाला मानणारा एक वर्ग आहे, तमिळ लोक जे प्रामुख्याने आहे. आता श्रीलंका हे जे बेटच वसवलं ते तमिळ लोकांनीच वसवलं आहे. जे आधी आले त्यांना सिंहली म्हणतात, नंतर आले त्यांना तमिळ म्हणतात. जाफना हा जो भाग आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हिंदू लोक आहेत, पण त्याही ठिकाणी जी सम्राट अशोकाची जी मुलगी होती, जिने बोधिवृक्ष नेला, बोधिवृक्षाची फांदी बोधिगयेपासून नेली, तर तिने बांधलेला बौद्ध स्तूप जाफना भागात आहे, ज्या ठिकाणी हिंदू बहुल भाग आहे तिथे. आणि एका ठिकाणी माझा अनुराधापूर असावं की आणखी मला आता पाहावं लागेल, त्या ठिकाणी आम्हाला संघमित्राचा स्तूप पाहायला मिळाला. म्हणजे संघमित्राच्या अस्थींवर की तिच्या अवशेषांवर उभारलेला स्तूप आणि संघमित्राचा जो भाऊ होता मिलिंद, त्या मिलिंदचाही स्तूप पाहायला मिळाला. म्हणजे मिलिंदाला मानणारा वर्ग तिथे आहे. तिथे महिंतले नावाचा एक पर्वत आहे. त्या पर्वतावर तिथला जो राजा होता देवानाम पिय तिष्य नावाचा, त्याची महेंद्राची भेट झाली, म्हणून त्याही ठिकाणी त्यांनी बौद्ध स्तूप केलेला आहे. अशा पूर्ण श्रीलंकेमध्ये बौद्ध धर्माचा प्रभाव आहे आणि हिंदू धर्माचंही काही स्थान आहे. जसं आता आम्ही एका ठिकाणी गेलो होतो, त्या ठिकाणाचं नाव मला नेमकं आठवत नाही, पण पाहू आपण नंतर, की त्या ठिकाणी विष्णू मंदिर आहे असं आम्हाला त्या गाईडनी सांगितलं. आणि त्या विष्णू मंदिराला लागून गणपतीचीही मूर्ती होती आणि लागूनच बिभीषणाचंही मंदिर होतं. तर बिभीषणाला दात दाखवले, ते राक्षसाला दात बाहेर आलेले दाखवतात म्हणजे. आणि त्याचं असं म्हणणं होतं की सातव्या शतकातलं हे मंदिर आहे, पण ते मंदिर स्वतंत्र नव्हतं, तर ते बौद्ध मंदिर होतं. आणि बुद्धाच्या मूर्ती, प्रचंड मूर्ती त्या ठिकाणी, काही प्रस्तर लेख, शिलालेख होते. तर त्या तिथल्या सिंहली राजाची बायको तमिळ होती, म्हणजे हिंदू होती, म्हणून तिच्या पूजेसाठी ते जे देवकुल तयार केलं त्याला ते विष्णू मंदिर म्हणतात. तिथे आणखी एक मूर्ती होती, त्याचं नाव काहीतरी वेगळं सांगितलं सिंहली भाषेत त्यांनी, पण त्याचं दर्शन आम्हाला घेऊ दिले नाही, त्यावर पडदा झाकला होता, म्हणजे लोकांना ते पाहता येत नाही. अशा प्रकारच्या श्रद्धा किंवा अंधश्रद्धा धर्माशी निगडीत ह्या गोष्टी आपल्याकडे आहेत, तशा त्याही ठिकाणी आहे. तर पुढच्या भागात आपण दंतधातू म्हणजे ज्या ठिकाणी बुद्धाचा दातावर स्तूप उभारला आहे, मंदिर उभारलं आहे, त्या भागावर माहिती पाहू. इथे आपण थांबूया. धन्यवाद.